मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची हत्या घडवून आणण्यासाठी हत्येची सुपारी देण्याचा प्रकार समोर आला असून त्यातील दोन जणांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जरांगे पाटील यांची हत्या घडवून आणण्याच्या गंभीर प्रकारामुळे मराठा समाजात संतापाची लाट पसरल्याचे पाहावयास मिळते. या प्रकरणातील सुपारी देणाऱ्याला तात्काळ अटक करून जरांगे पाटील यांना अधिकची सुरक्षा पुरवावी या मागणीसाठी सर्वत्र प्रशासनाला निवेदन देत कारवाईची मागणी केली जात असतानाच परभणी जिल्ह्यातील सोनपेठ या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार सोनपेठ व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अतुल शिंदे, भगवत दोनगे, अक्षय जगदाळे, गजानन खरात, दीपक शिंदे, भगवान उमरे, वैभव यादव, गणेश मिसाळ, मुंजा खरात, चंद्रशेखर भोसले, रामेश्वर वाकेकर, केशव कदम, परमेश्वर शिंदे, अंकुश शिंदे, इंद्रजित शिंदे, साहेबराव बदाले, सुदाम शिंदे, युवराज कापसे, अनिल शिंदे, अशोक गोंडे, भगवान भंडारे, दयानंद भोसले, नवनाथ कारकर, संतोष गवळी आदी उपस्थित होते.